गुड मॉर्निंग मित्रांनो, आमची पुण्यामध्ये झाली सकाळ. सकाळ सकाळी बघा मोसम. आता बायकोला सोडला आम्ही तिच्या घरी. बाय न्या, मी जातो आता पानशेतला गाडी खाली करायला. Bye, love you. सकाळचे 7 वाजले. आता पुन्हा आपण आपली गाडी घेऊन निघालो पानशेतच्या रस्त्याला. पुणे सिटीमधनं आपण सध्या आहे रेल्वे स्टेशनच्या रोडला. तिकडनं स्वारगेट होऊन तिकडं पानशेतच्या मार्गे जावं लागतं. वडगाव बुरुज, वडगाव खुर्द का काहीतरी बुरुज आहे पण जास्त पाऊस पडला वाटते पुण्यामध्ये. पूर्ण पाणीच पाणी, पाणीच पाणी दिसायला जिकडं तिकडं पूर्ण सगळीकडं. चांगलं आहे पुणेकर. गुड मॉर्निंग पुणेकर, उठा, चला जागे व्हा, आपापल्या कामाला जा. सकाळी सकाळ दिवस निघला, सकाळी सकाळी दिवस निघला. <laughs> सकाळ सकाळी दिवस नाही तर काय नाही केलं. पेटे सांबर चटणी नाश्ता. नमस्कार, welcome back. आपण त्या दादांची वाट बघत होतो, ते आपल्यासोबत आलेले आहेत. आपण आता निघालोय पानशेतला. आता किती वाजले? 9 वाजून 16 मिनिटं. सध्या खडकवासल्याच्या आसपास आहे. खडकवासला डॅम बघा. या रूटनं तुम्हाला म्हणजे पूर्ण रस्ता कमी ते 5 ते 6 किलोमीटर हा डॅम लागणार पूर्ण रस्त्यात. याच्या पुढं तुमचं सिंहगड येते. एकदम छान असं पर्यटन स्थळ आहे. आहे ना खडकवासला दादा? खडकवासलाच आहे ना? खडकवासलाच आहे ना?
हा, खडकवासला.
इथून पुढे गेलं की सिंहगड. दुकानाच्या मागे पूर्ण पाणीच पाणी आहे. डॅम आहे तो. तुम्हाला दिसणार थोड्या थोड्या तुम्ही व्यवस्थित. सध्या जागा नाही म्हणून बघा इथे. दिसला? तुम्हाला पुन्हा वरती गेल्यावर पण दाखवतो मी एकदा. बघा, हा तोच डॅम आहे जो आपण त्या साईडने बघितला होता.
माफ करा, कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळे मी खडकवासल्याच्या नंतर थोडाफार रेकॉर्डिंग टाकू नाही शकलो. तर आता मी जिथं गाडी खाली करायची होती तिथं आलेलो आहे. आता आलो मी पानशेत. पानशेतवरचं हे बघा, हे बांधकाम चालू आहे, योगा क्लासेस सुरू आहे. आता गाडीतलं मटेरियल खाली केलं आणि हा फक्त एरिया बघा, एकदम टॉपला आहे, एकदम डोंगराच्या एकदम टॉपला आहे मी सध्या. आणि खाली जे आहे ते पानशेत धरण आहे. या साईडला पण तसंच आहे. दाखवतो पूर्ण पाणी. हे बघा, इथं काम चालू आहे. हे स्लॅब तुम्ही एवढी मोठी शीट वापरल्यापेक्षा जर का सिमेंटचं बांधकाम केलं तर त्यांना म्हणजे फार कमजोर पण आहे. बघा अशी हे बघा. बघा आहे का नाही मस्त. हे एकदम छान आहे. किती मोठं तळं आहे, तळं म्हणजे सॉरी धरण. चला आता आपला व्लॉग म्हणजे आपली ट्रिप खाली झाली. आता दुसरी ट्रिपसाठी आपण बघू कुठं काय भेटतं तर. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आता घरच्या रस्ता. ही आपली लक्ष्मी रांग. हा रस्ता आता रिटर्न जाण्याचा रस्ता आहे. हा रस्ता बघा किती खतरनाक आहे पानशेतचा. हा बघा आता हा रस्ता पूर्ण उतार आहे हा, पूर्ण टॉप टू बॉटम. असं म्हणजे टेकडावर आहे आपण जसं काय. हे समोर जे, अरे बापरे, हे समोर पूर्ण तलाव दिसते का समोर? हे पाय, पूर्ण तलाव, धरण, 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 धरण. गाडी जराशीक बी चुकली का नाही थोडीशी, स्लो स्लो करावं लागणार मला. न्यूट्रलमध्ये आहे गाडी. Slow, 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 slow. चलो बडा, चलो, चलो, कुछ नहीं होता, चलो. चल मेरी धन्नो. बाय. खाली डायरेक्ट खाई आहे, खाई. जरशीक चुकीला माफी नाही इथं आता. इथं चुकीला माफी नाही. पुन्हा टेकडावरी चढा, चढ, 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 चढ. आज माझ्यासोबत माझी बायको नाही, कारण की तिला सकाळी सोडलं मी. मी एकटाच आहे आज. हे रस्ता झाडच मध्ये मध्ये राहिले. दाखवू तर कसं. दिसेनच, दिसेनच, दिसेनच. दिसेनच. हो, हो, जागेवरच टर्न वरचा. कुठली खाई. आता टर्न जागेवरच टर्न आहे. जागेवरच टर्न घ्यायला लागते. हे बघ. एवढा आहे, काय आहे हे शेत. इथून उतार पूर्ण खाली. हरिओम, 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 हरिओम. पानशेत जेवढं सोपं वाटलं तेवढं सोपं नाही आहे. लय अवघड आहे. पानशेतचा विषय लय हार्ड आहे. चढ, चढ, चढ. चल. सोपं नाही व्लॉगिंग करणं, हात दुखते पूर्ण मोबाईल पकडून पकडून. मी इथून दाखवतो तुम्हाला, इथून थांबतो जरा. हे झाडं झोपच नाही का? वा. मोराचा आवाज येऊ राहिला का?
बस आता थोड्या वेळासाठी लॉगिंग बंद करतो मी, रस्ता लय खराब आहे हा. चुकीला माफीच नाही इथं डायरेक्ट. ठीक आहे, बाय. थोड्या वेळानं पुन्हा भेटू. टावर टावर किती मोठं असते, पण ते पण थोडंसं दिसून राहिलं बघा, म्हणजे किती मोठी जागा आहे. पूर्ण कॅप्चर होत नाही. रोड लय खतरनाक आहे, म्हणजे जागेच चढायला लागतं डायरेक्ट माणसाला. कमाल आता. आता हे आहे रोज व्हॅली पानशेत. आता हा रस्ता पहा, इथून गाडी मग लोडिंग गाडी आणली मी ना बघा. हे बघा, इथं बाजूलाच काय, थोडीशी गाडी जर इकडे तिकडे गेली डायरेक्ट गाडी धरणार. हे बघा रस्ता बघा. हा जागीच तर नाही, एकदम जागीच तर नाही, माणसांना सरळ दिसत. हे बघा इथून डायरेक्ट एकदम जागीच तर नाही, जशी जागा पण नाही लॉंग. हे बघ गाडी कशी आहे एकदम मस्त. बरं, आणि एवढाच रस्ता आहे हा, हा एवढाच रस्ता आहे सिंगल, यातूनच जाणं येणं करावं लागतं. काय करावं रस्त्याचं आता, थोडंसं ब्रेक दाबून न्यूट्रल गाडी आहे, ब्रेक होत गाडी आता. हे मिनिट डाल देंगे. पहा आता या साईडला पाणी होतं ना बघा, आता बघा या साईडला बी आहे, दोन्ही साईडला तलाव आहे. हा तो पहिला पॉईंट. आता या साईडला पहा, हे बघा. गाडी थांबवायला येऊन हे बघा. इथं बी झोपडी आहे मस्त. सगळं पैसा असते ते इथं इथं फिरायला मस्त एन्जॉय करतात. आणि इथं भाडं घेऊन या, कमी भाडं घेऊन या, तर डिझेल बी नाही पहा, डिझेल संपला आपला. आणि आपला इथं पैसा सगळं हे बघा, बाबा ते वरचं ढग बघा, पूर्ण ते आलं ढगानं पूर्ण <laughs> पहाड ते टेकड्या टेकड्या पुऱ्या डुबून टाकल्या.
या साईडनं बी आहे या रस्त्याचे. आता हे पहाडी समजा मदत आहे. आता हे या साईडनं पहाड आहे. दोन्ही साईडनं तलाव आहे. मायला आणि लवकर आहे टिपलेले. आणि आता हा रस्ता बघा, आता बघा, आता इथून तुम्हाला आता भीती वाटणार थोडीशी. इथून तर मलाही वाटतं तुम्हाला नाही पाहिजे. जागीच टर्न आहे हा, आणि खाली पहा. हे बघा, जागीच टर्न आहे हा. इथून असं जायचं आपल्याला इकडं. आणि इकडं बघा, मोबाईल चालू ठेवायचा, आता टर्न घेऊ आपण. दोन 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 दोन. हे बघ, परत पूर्ण खाली. पानशेत म्हणतात तो मग याला पानशेत. हे बघ पानशेत. बा हो, आहे का नाही एक नंबर पानशेत. रस्त्यावर ध्यान दे आकाश. हा रस्ता. बॅगही पडली खाली बघ, उतार एवढा उतार. आणि इकडं डायरेक्ट खड्डा, डायरेक्ट नदी आहे. पाहिजे नुसते पाणी डायरेक्ट येतो इथून काय. हे पाणी गेलंच. आता हे दुसऱ्या साईडचं तळ आहे. Beauty of nature. पूर्ण एरिया आता मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही आहे, म्हणजे किती साईज असते म्हणून, पण हा पूर्ण एरिया पूर्ण पूर्ण त्याच्याही मागं पूर्ण धरणाचा एरिया आहे. त्या मोबाईलातून खूप छोटं दिसत, म्हणजे असं तुम्हाला त्याची कल्पना नाही किती मोठा आहे. आणि मोबाईलमध्ये जसं पाहिजे तसं दिसत नाही आणि जसं पाहिजे तसं दिसत नाही. घुमा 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 घुमा.
मागून तळेगाव ते तलाव आहे ना, तिथून हे मागून तलावाची, तलाव नाही, तलाव. नदी आहे. पुरेपूर डच पाणी भरलेलं आहे. काय निसर्ग आहे. हा रस्ता. आता भेटू पुणे. आता पुण्यामध्ये जातो मी, एखाद्या ट्रान्सपोर्टरला कॉल करतो, बघतो कुठला काही भाडं भेटते का. जर भाडं नाही भेटलं, जर भाडं भेटलं तर आपला पुढचा ब्लॉग उद्या येणार, म्हणजे परवा येणार. आणि जो आजचा आपलं कंप्लीट झालेली आहे. आजचा ब्लॉग सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आम्हाला, शेअर करा, प्रेम करा, कारण की आम्ही एकटेच होतो.